आरोग्य निरोगी राखणं ही खरी संपत्ती. राजेश चव्हाण, राष्ट्रीय लीडर. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मनुष्य संपत्ती कमावण्याच्या मागे लागलाय, त्यामुळं त्याचं आरोग्याकडं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं रक्तप्रवाहाचं प्रमाण बिघडलंय, ऑक्सिजन कमी होणं, परिणामी रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळं माणसं आजारी पडतात. बायोटोरियम कंपनीचे मॅग्नेटचे थेरपीचे सहजासहजी वापरण्यात येणारी प्रॉडक्ट बाजारामध्ये आणून निरोगी जीवन जगण्याचा मंत्र या माध्यमातून देण्यात येतो आहे. निरोगी आरोग्य राखणं ही खरी आपली संपत्ती आहे, असं प्रतिपादन ई बायोटोरियम कंपनीचे राष्ट्रीय लीडर राजेश चव्हाण यांनी गुरुवारी मॅग्नेट थेरपी प्रॉडक्ट उद्घाटन कार्यक्रमामध्ये केलं.
दोघांना एकमेकांना ते अट्रॅक्ट करतात. जसं आपण फंक्शनिंग बघतो, आपला हार्ट काय करतं, हार्ट पंपिंग करतं प्रत्येक मिनिटाला ते 70 ते 80 वेळेला, आणि प्रत्येक वेळेला ते 75 ml blood supply करतं प्रत्येक ऑर्गन पार्टला. काय तेच काम आयनचं आहे की ऑक्सिजन ते ब्लड सप्लाय करायचं. तर ह्याला जर प्रॉपर प्रपोर्शनेटमध्ये आपण त्याला जर व्यवस्थित मिळालं तर ह्याचेच आपण हेल्दी राहणार आहे. जे आज डायबिटीज, आज प्रत्येक घराघरामध्ये डायबिटीजचं प्रमाण वाढलेलं आहे, पॅनक्रियास काम करायचे बंद झालेत, बरोबर की नाही, त्याला ऑक्सिजन प्रॉपर पद्धतीने मिळत नाही. पण हे जर प्रॉडक्ट आपण वापरलं, ह्याच्यावर फक्त झोपायचं, बाकी काही करायचं नाही. हे वॉटर एनर्जी पॅड आहे, ह्याचं पाणी प्यायचं आहे आणि जे पण पाणी आपल्या नगर परिषदेत येतं आहे ते कुठेतरी तलावामध्ये, यस सर प्लीज, नगर परिषदेमधनं येतं आहे ते. सरांचं जरा स्वागत. जवळपास 3000 प्रॉडक्ट आपण आणायचं प्लॅनिंग करतोय कंपनीच्या माध्यमातून. हे जे वॉटर एनर्जी पॅड आहे ह्याचं पाणी प्रत्येकाने पिणं गरजेचं आहे, कारण आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण, इंटेक प्रमाण कमी झालेलं आहे, बरोबर आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतंय तर तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजन प्रॉपर पद्धतीने मिळतोय आणि टॉक्सिन्स, बॉडी डिटॉक्सिफाय व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आपलं ब्रेसलेट आहे ते आपल्या अँटी रेडिएशनचं काम करतं, कारण प्रत्येकाच्या खिशामध्ये एक टाइम बॉम्ब आपण घेऊन फिरतोय, तो आहे मोबाईल, आणि त्याच्याशिवाय आपण आता आजच्या तारखेमध्ये राहू पण शकत नाही. पण त्याचं जे रेडिएशन आहे ते आपली पूर्ण एनर्जी ड्रेन करतं. तर ज्यांना त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन बघायचं ते निमोणकर साहेबांना भेटून आपण नंतर ते आपण आतमध्ये ऑफिसमध्ये आपण ते बघता येईल आपल्याला की आपल्याला प्रॉडक्टची गरज काय, कारण कोणती वस्तू आपण विकत घेताना त्याची गरज असेल तरच आपण ती विकत घेतो. आणि ह्या प्रत्येक प्रॉडक्टची प्रत्येक शरीराला गरज आहे. आणि आज उद्घाटनाच्या निमित्ताने मी आज अभिनंदन करतो निमोणकर साहेबांचं, नासिरभाईंचं, की आज आमच्या एरम साहेबांचं, की आज जामखेड तालुक्यामध्ये त्यांनी एक हेल्थ, कारण कंपनीचं मिशन आहे हेल्दी india, वेल्दी india आणि हॅपी india. कारण आपली हेल्थ चांगली असेल तरच आपण प्रत्येक गोष्ट एन्जॉय करू शकतो. कारण हेल्थ चांगली आहे पण खिशामध्ये पैसा नाही, आणि पैसा पण भरपूर आहे आणि हेल्थ चांगली नाही तरी सुद्धा चालत नाही. त्यामुळे पहिली प्रायोरिटी आपल्याला देणं गरजेचं आहे हेल्थसाठी. त्यामुळे हेल्थसाठी प्रत्येकाने हे मॅट्रेस घेणं गरजेचं आहे. त्या मॅट्रेसवर झोपा, तुमचं ब्लड सर्क्युलेशन जर प्रॉपर झालं, ऑक्सिजन लेवल जर प्रॉपर मेंटेन झाली तर 100% आपण इथे बसलेला प्रत्येक माणूस, आणि तुम्ही पत्रकार आहात तर समाजामध्ये जागरूकता आणायचं काम तुम्ही करताय. एक समाजाचा एक चौथा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. तर ह्याच्या माध्यमातून तुम्ही जेवढं जागृत लोकांना कराल तर लोकांना जास्तीत जास्त बेनिफिट मिळेल आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला सुद्धा इनडायरेक्टली मिळणार आहे. तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये नंतर बोलू, आज जास्त वेळ घेत नाही साहेबांचा.
भास्करराव इथे बसलेले आहेत, त्यांचं पण मार्गदर्शन ऐकायचं आहे. भारती साहेब आलेले आहेत, त्यांचं पण मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. तर माझे दोन शब्द इथे मी थांबवतो.
जामखेड इथं दत्त कॉलनीमध्ये पत्रकार अशोक निमोणकर यांच्या ई बायोटोरियम कंपनीचं मॅग्नेट थेरपी प्रॉडक्ट दालनाचं उद्घाटन राष्ट्रीय लीडर राजेश चव्हाण यांच्या हस्ते झालं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव मोरे, पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती, भाजपा शहराध्यक्ष पवनराजे राळेभात, नगरसेवक मोहन पवार, बिभीषण धनवडे, पोपट राळेभात, संजय येरम, विजय निम्हण, प्रवीण चोरडिया, दशरथ हजारे, विष्णू हजारे, उदयसिंग पवार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजेश चव्हाण म्हणाले, आपलं शरीर हवा, पाणी, अन्न, सूर्यकिरण आणि चुंबकीय शक्ती या पंचतत्वानं तयार झालंय. हे पंचतत्व व्यवस्थित असेल तर मनुष्य आजारी पडत नाही. कोविड काळात ऑक्सिजन, रक्तपुरवठा हा होत नव्हता, त्यामुळं अनेकांना प्राण गमवावे लागले. मॅग्नेट हे काय खाण्यापिण्याची वस्तू नाही, ते पृथ्वीच्या पोटात 5000 फूट खोलावर पावडर रूपात मिळतं. ते जगात फक्त जपान, कोरिया, चीन, अमेरिका इथंच मिळतं. बायोटोरियम कंपनी तिथून हे आयात करून भारतात वस्तू बनवते. या वस्तू शरीराला खूप पोषक असून त्यामुळे ऑक्सिजन वाढ, सुरक्षित रक्तप्रवाह, रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. कोविड काळात मॅग्नेट थेरपी प्रॉडक्ट थेट ग्राहकांना देणारी पहिली भारतीय कंपनी ही ठरली आहे.
फॅक्टरी आहे, जवळपास 3 फॅक्टऱ्या कंपनीच्या आहेत, एक वसईला, 2 मीरा रोडला आणि आता एक चौथी फॅक्टरी पण आपण करतोय. संपूर्ण भारतामध्ये 29 राज्यामध्ये आज आपलं ई बायोटोरियमच्या माध्यमातून काम चालतंय. बायोमॅग्नेटिझम काय, तर आज आपण बघितलं आपलं सगळ्यांचं जे शरीर बनलंय हे पंचतत्वानी बनलंय. अग्नी, जल, वायू, आकाश आणि पृथ्वी. हे जर पंचतत्व व्यवस्थित मेंटेन असेल आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही. आज जे मॅट्रेस घेऊन आम्ही काम करतोय हे कोविडच्या काळामध्ये ज्या वेळेला लोकांना ऑक्सिजन मिळत नव्हता, रक्तपुरवठा होत नव्हता, त्यावेळेला आपल्या कंपनीने हे मॅट्रेस लॉन्च केलं आणि हे भारतातली सगळ्यात पहिली कंपनी आहे ज्यांनी हे मॅट्रेस अशा पद्धतीचं लॉन्च केलेलं आहे. ह्याच्यामध्ये असलेलं जे निओडियम मॅग्नेट आहे, हे निओडियम मॅग्नेट आपल्या शरीरामध्ये जर रक्तपुरवठा जर सुरळीत नसेल, कारण कुठचाही आजार घ्या, त्या आजाराचं रूट कॉज म्हणजे मूळ कारण जे असतं ते पुअर ब्लड सर्क्युलेशन आणि लोअर ऑक्सिजन लेवल, कोणत्याही आजाराचं रूट कॉज, आणि एक्झॅक्टली त्याच्यावरच हे निओडियम मॅग्नेट काम करतं. जर या मॅग्नेटबद्दल तुम्ही गुगल सर्च केलं तर जे ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे अंतराळवीर जे जातात, नासा जे पाठवतं अंतराळामध्ये, तर त्यांचा जो स्पेस सूट असतो त्याच्यामध्ये ते मॅग्नेट वापरले जातात.
कारण एका पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर गेल्यानंतर ऑक्सिजन मिळत नाही आणि तिकडे त्यांना जर जिवंत राहायचं असेल तर ह्याच्याशिवाय त्याला पर्याय पण नाही. तर हे पूर्णपणे सायंटिफिक प्रॉडक्ट आहे. याच्याबद्दल डिटेलमध्ये बोलायला गेलं तर जवळपास 1 तास लागेल. यूट्यूबवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, पण एक थोडक्यात सांगतो तर हे जे आपलं प्रॉडक्ट आहे, मॅट्रेस आहे, हे कोणत्याही प्रकारचं खायची प्यायची वस्तू नाही आहे. तर जे तुम्ही रेग्युलर काम करता, जे आपल्याला रेग्युलर आवडतं, तर रात्री आपण दिवसभर दमल्यानंतर रात्री घरी जातो, बिछाना टाकतो आणि आपण त्याच्यावर झोपतो. बस त्याच्यावर हे आपल्याला मॅट्रेस टाकायचं आणि त्याच्यावर आपल्याला झोपायचं, बाकी काही करायचं नाही. जे मॅग्नेट आहे त्याचं लाईफ, कारण ते पृथ्वीच्या पोटातून जवळपास 800 ते 1000 फूट खोदून पावडर फॉर्ममध्ये काढलं जातं. निओडियम मॅग्नेट हे जगामध्ये फक्त 4च देशामध्ये बनतं, चायना, कोरिया, जपान आणि अमेरिका. आणि गेली 16 वर्ष आपली कंपनी तिकडनं इम्पोर्ट करते आणि इथे वेगवेगळे प्रॉडक्ट बनवून त्याला आपण सप्लाय करतोय. तर ह्या प्रॉडक्टनी होतं काय, तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन, मी म्हणतो हे आजारी माणसापेक्षा हेल्दी माणसाला याची जास्त गरज आहे. कारण हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस किंवा डायबिटीस हे एका दिवसात होणारे आजार नाही आहेत. हे बॉडीमध्ये आपल्या हळूहळू हळू त्याचं काय म्हणतो आपण त्याला, ब्लड सर्क्युलेशनला प्रॉब्लेम होतो आणि मग ते एक्झिक्यूट एकाच दिवशी होतात. पण जर हेल्दी माणसाने ह्याचं जर वापरलं, कारण आपण हल्ली बघितलं 30 ते 35 वर्षाच्या लोकांना सुद्धा हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण आपली लाईफस्टाईल तशी आहे. तर ह्या मॅट्रेसवर झोपल्यानंतर पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत तुमचं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर पद्धतीने होतं. त्यामुळे जर तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित असेल, तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजन लेवल जर व्यवस्थित मेंटेन असेल, तर 100% आपल्याला आजारी पडण्यापासून आपण वाचू शकतो. आज आपण मरमर मरतो, तारुण्यामध्ये काम करतो आणि सगळे पैसे आपण शेवटी डॉक्टरला आपण खर्च करतो म्हातारपणामध्ये. पण ते जर precaution is better than cure, ह्या डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये पण लिहिलेलं असतं की precaution is better than cure. त्यामुळे मॅट्रेस प्रत्येकाने वापरणं गरजेचं आहे. आज प्रत्येकाच्या शरीरामध्ये रक्त आहे, रक्तामध्ये हिमोग्लोबिन आणि हिमोग्लोबिनमध्ये आयर्न असतं. ते आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे ऑक्सिजनयुक्त रक्त प्रवाह करण्याचं काम ते शरीरातल्या आयर्नचं असतं. आणि ह्याच्यामध्ये आहे मॅग्नेट.
यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात यांचे भाषण.
काही इकडून याच्या पलटीवर की लगेच 2 मिनिटांनी इकडून जातो. ह्या झोपी आहेत, ह्या काय गुणवत्तायुक्त झोपी नाही. माणूस ज्या कुशीवर झोपला, पूर्वीचे लोक सांगायचे ग्रामीण लोक, ज्या कुशीवर झोपला त्याच कुशीवर तो उठला की तो एक चांगली झोप काढतोय, चांगला आरोग्य जगणारा माणूस आहे, त्याची झोप चांगली आहे. आणि अशा चांगल्या झोपेसाठी जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर आमचं प्रोडक्ट आहे, असं ही कंपनी सांगते की तुम्हाला चांगल्या झोपेचं पाहिजे असेल तर हे प्रोडक्ट घ्या, आमचं मॅग्नेट थेरपी वापरा, निश्चित तुम्ही आरोग्य संपन्न जगता. ऑक्सिजन लेवल, नंतर तुमचं ब्लड सर्क्युलेशन, आताच रोग येऊन गेला आपल्याकडे कोरोना, त्यामुळे लोकांना माहिती झालं आता कशाला ऑक्सिजन लेवल कुणी पाहिलं नाही, ब्लड सर्क्युलेशन पाहत नव्हते, ऑक्सिजन लेवल पाहत नव्हते, काहीच नव्हतं. चाललंय चाललंय. मीच काल परवा दिवशी माझ्या हाताला वात आला, आपण असं म्हणतो, बोट सरळ व्हायना, पावता पावताच माझं बोट सरळ व्हायना, त्याला आपण म्हणतो वात आला, तर याला ऑक्सिजन कमी पडला. साधी गोष्ट आहे की त्याला ऑक्सिजन तिथे कमी पडला आणि म्हणून ते लवकर सरळ होत नाही. या गोष्टी आहेत, सगळ्याला होत असतात ह्या, पण त्याच्यावर आपलं लक्ष नसतं. आणि या गोष्टी टाळायच्या असतील, आरोग्य संपन्न जगायचं असेल तर या कंपनीने मॅग्नेट थेरपी डेव्हलप केलेली. या थेरपीच्या साह्याने याला काय व्यायाम करायचा नाही. आणखी गोष्ट वेगळी की आपल्याला व्यायाम करायचा सांगितलं, काय करायचं सांगितलं की आपण म्हणतो जाऊ द्यायचं, नादी लागायचं नाही, कारण मजेत जगत असतो. पण आरोग्य संपन्न जगायचं तर व्यायाम नाही काय नाही, याचा फक्त मॅटवर झोपायचे, तुमच्या डोक्याखाली उशी असली पाहिजे, तुम्हाला त्याचं पाणी प्यायचंय. त्या गोष्टी केल्या की ज्या सहजासहजी शक्य आहेत, त्याच्यासाठी वेगळं काय करावं लागत नाही. त्या सगळ्या गोष्टी केल्या की आपोआप तुम्ही आरोग्य संपन्न जीवन जगण्यास तुम्हाला मदत होतील. अशा पद्धतीचं एक सुंदर प्रोडक्ट या जामखेड शहरामध्ये पिकअप सेंटर आणि विक्रीला आहे. या शहरामध्ये बरेचसे लोक, खरं तर हा ग्रामीण भाग आहे, अजून आरोग्याबाबत एवढे जागृत माणसं फार या भागात नाही की जेव्हा आजारी पडेल त्यावेळेस डॉक्टरकडे जाऊ, तोपर्यंत आम्ही डॉक्टरचा कसलाच सल्ला घेत नाही किंवा विचारतही नाही. अशा पद्धतीचे आम्ही सगळी माणसं आहेत. मी माझ्यासहित सगळे आम्ही, की आम्ही काय म्हणत नाही मी चांगला लगेच चाललो डॉक्टरकडे, आता मी चांगला ऑक्सिजन घेतोय पण मला पुढं काय होईल असं विचारायला कधीच जात नाही. परंतु आम्ही सगळेजण सामान्य स्थितीतली माणसं आहेत, सामान्य माणसं आहेत, पण आरोग्य संपन्न जगणं हे सगळ्याला आवडतं. आणि म्हणून या कंपनीच्या माध्यमातून जे प्रोडक्ट आहेत त्यांनी त्याची जाहिरात माहिती आपल्याला चांगल्या पद्धतीने दिली आणि निश्चित त्याचा फायदा आपल्या जीवनात काही ना काही गोष्टीसाठी होत असतो.
रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव मोरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
आरोग्य क्षेत्रातील कार्यकर्ता म्हणून निश्चित मला आनंद झाला की तुम्ही मॅग्नेटिक जे काही तुमचं प्रोडक्ट आहे या प्रोडक्टच्या माध्यमातून आमच्या जामखेडकरांसाठी एक सुंदर असं दालन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, म्हणून कंपनीचं देखील मी जामखेडकरांच्या वतीने सुरुवातीला स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. काय आहे, काय होऊ शकतं या मॅग्नेटिक थेरपीचा? आपण बघतो उपचार घेताना आपल्याकडं वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. मग ॲलोपॅथिक उपचार पद्धती असेल किंवा आयुष उपचार पद्धती असेल. आयुष उपचार पद्धतीमध्ये वेगवेगळे आणखी त्याच्यात आयुर्वेद आहे, युनानी आहे, होमिओपॅथी आहे, नॅचरोपॅथी आहे, अशा वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. परंतु या उपचार पद्धतीबरोबरच आपल्याला जर एक सपोर्टिव्ह पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट म्हणून जर आपण विचार केला तर निश्चित या मॅग्नेटिक थेरपीचा त्या ठिकाणी उपयोग होतो. आपण बघतो ग्रामीण भागातली आपली जी काही जीवनशैली आहे, या जीवनशैलीमुळं आपल्याला एक ठराविक एज क्रॉस केल्याच्या नंतर प्रत्येकाला ना काही ना काही वेदनेला त्या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि आपण ग्रामीण आणि अर्बन असा जर विचार केला, त्याच्या आरोग्याचा जर आपण अनालिसिस करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला तर ग्रामीण भागातील जनतेला, ग्रामीण भागातील रुग्णांना आबा आर्थोपेडिक प्रॉब्लेम जास्त आहे, म्हणजे हाडाचं, कारण आपल्याकडे मेहनतीचं काम करावं लागतं. आपला जो काही 60 वर्षापर्यंतचा पिरियड आहे, आपण शेतातले काम असो किंवा इतर जे काही मेहनतीचे कामं करून आपल्या शरीराची त्या त्याप्रमाणे झीज होत असते आणि खरी झीज आपल्याला 60च्या नंतर वेगवेगळ्या आजाराच्या माध्यमातून, व्याधीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला अनुभव येत असतो किंवा आपण त्याला सामोरं जात असतो. एक रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणून जर आपण डिसीज बघितला, म्हणजे गुडघेदुखी आपण त्याला म्हणतो, किंवा जर आपल्याला सायाटिका, आपल्याला तुमची एखादी नर्व जी काही सायाटिक नर्व आहे, तुम्ही बघत असाल की पायाला मुंग्या येतात, असे अनेक पेशंट तुमच्याकडे येताना दिसतात आणि त्यावेळेस त्याला जी काही एक प्रभावी ट्रीटमेंट म्हणून तुमचे जे बेल्ट आहेत, मी काल अशोकरावांनी पत्रिका पाठवल्याच्या नंतर प्रॉडक्ट मी आहे थोडंसं बघितलं कोणता प्रॉडक्ट कशासाठी त्या ठिकाणी फायदेशीर आहे. इव्हन त्यांचा जो रिस्ट बेल्ट आहे, ब्रेसलेट तुम्ही जे ब्रॉड साईजचं दिलंय, त्यांनी देखील आपल्या बॉडीचं सर्क्युलेशन त्या ठिकाणी वाढवण्यासाठी निश्चित फायदेशीर आहे. साहेब, तुम्ही एक सुरुवात आहे, तुम्ही जे काही म्हणला प्रचार प्रसारासाठी आम्ही या ठिकाणी काम करतोय, निश्चित अशा प्रॉडक्टचं त्या ठिकाणी प्रसार होणं गरजेचं आहे. त्यांनी करू शकते. तुम्हाला देखील माझी विनंती आहे, तुम्ही आता शुभारंभ करून चाललात, आमच्या अशोकरावांना तुम्ही शुभेच्छा दिल्यात किंवा नासिरभाई त्यांच्या बरोबर आहेत, परंतु थोडंसं एक मी असं सजेस्ट करेल की जे आपल्याकडं महसूल जे वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंट वाईज थोडासा ओरिएंटेशन प्रोग्राम जर तुमच्या प्रोडक्टचे ठेवले तर मला वाटतं निश्चित त्या ठिकाणी फायदा होऊ शकेल. भारती साहेब, तुम्ही देखील एका विभागाचं प्रतिनिधित्व करता, तुमच्या विभागात देखील अनेक लोकांचा वावर त्या ठिकाणी असतो. इव्हन आपण शासनाचं धोरण बघतो, आज एखादा कैदी जरी असेल तरी त्याला मान सन्मानाचं त्या ठिकाणी वागणूक मिळाली पाहिजे. आपल्याला कायद्याने काही बेसिक अधिकार दिलेले आहेत, मग तो कोणताही माणूस असू द्या, त्याला बेसिक गरजा किंवा बेसिक काही कायद्यात तरतूद आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी द्यायची आवश्यकता असते. जेल प्रशासन देखील एखाद्याला शिक्षा झालेली जरी असेल तरी त्याच्या आरोग्यासाठी त्या ठिकाणी विधायक उपक्रम राबवताना आज दिसतंय. मग जर एखादा कुणी असेल, एखादा व्याधीग्रस्त तुमच्याकडे किंवा बेवारस लोक जे फिरणारे असतात, असा जरी आला आणि त्याला एक सामाजिक दृष्टिकोनातनं जर असे प्रोडक्ट दिले की बाबा तू असे प्रोडक्टच्या माध्यमातून जर तिथं थांबणारे कुठेही प्रोडक्ट यूज कर, आपण त्याची लोकवर्गणी करून आपल्या आव्हानाला कोणी पण त्या ठिकाणी प्रतिसाद देत असतो. आपण एक प्रतिष्ठित अधिकारी म्हणून पोलीस डिपार्टमेंटकडं किंवा महसूल डिपार्टमेंटकडं त्या ठिकाणी बघितलं जातं. मला वाटतं चव्हाण साहेब, आपण या डिपार्टमेंटची इन्व्हॉल्वमेंट जर घेतली, एक दुसरं मी ग्राम पंचायत समिती लेवलला देखील बोलवल, गावाला जर प्रमुख एक प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण ग्रामसेवकाकडे निश्चित त्या ठिकाणी बघत असतो आणि मग ग्रामसेवकाला जर तुम्ही असे ग्रामसेवकांचे प्रोग्राम घेऊन या प्रोडक्टचं जर त्या ठिकाणी तालुका स्तरावर ओरिएंटेशनच्या माध्यमातून जर तुम्ही त्यांना माहिती दिली आणि ग्रामसेवक त्या ग्रामपंचायतमध्ये आबा जर एखादा असा बेनिफिशरी की ज्याला सगळे ट्रीटमेंट घेतलेले आहेत, परंतु त्याचे काही व्याधी ह्या रिलेटेड व्याधीचं जर काय निदान होऊन जर उपचार त्याला मिळत नसेल आणि तो ग्रामसेवक सेन्सिटाइज ग्रामसेवक जर त्या बेनिफिशरीजला त्या ठिकाणी म्हणला, त्या स्टेक होल्डरला त्या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं की बाबा तुम्ही असं जर प्रोडक्ट या ठिकाणी या कंपनीचं वापरलं तर तुम्हाला निश्चित या ठिकाणी ते आधार मिळेल. लोकांकडे पैसे आहेत.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक टीम लीडर संजय येरम यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर कैलास हजारे यांनी केलं. आभार नासिर पठाण यांनी मानले. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.